इथं बघा मी भेळ बनवण्याकरता चुरमुरे घेतलेत, हे चणे घेतलेत बघा उकडून, ह्याच्यात मीठ टाकून उकडलेत म्हणजे शिजवून घेतलेत. आणि इथं बारीक चिरून घेतली आहे कैरी, बटाटे घेतले उकडून, कोथिंबीर, कांदा आणि टमाटे आणि हा चाट मसाला, लाल मिरची आणि मीठ. आता आपण भेळ बनवायला घेऊया. सगळ्यात पहिले आता ह्याच्यात टाकणार आहे मी कांदे टमाटे, बारीक चिरलेला कांदा एकदम, आणि बटाटा. आता टाकूया कैरी, कोथिंबीर आणि चणे टाकायचे आता. आता इथं बघा हे चाट मसाला, लाल मिरची आणि मीठ असं मिक्स करून घेतलं मी. आता हे पण टाकूया ह्याच्यात आणि लिंबूचा रस पिळूया ह्याच्यामध्ये. आता याला बघा आपण मिक्स करून घेऊ चांगलं. सगळी भेळ आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायची आहे, एकदम मस्त लागते चटाकेदार भेळ एकदम. त्याच्यात कैरी टाकली तर अजूनच मस्त लागते ती भेळ. हे बघा किती मस्त बनली आपली भेळ, एकदम काही मेहनत नाही काय नाही, पटकन झटकन बनणारी भेळ आहे. ते व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका.